लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र शासनानं कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातल्यानं नाशिक जिल्ह्यासह राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकरी हे आक्रमक झालेले आहे. केंद्र सरकारचा शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून निषेध केला जातोय. कांदा निर्यात बंदीमुळे नाशिक जिल्हाभरातील शेतकरी हे आक्रमक झालेले असून मोदी सरकारच्या प्रचार आणि प्रसार यंत्रणेला देखील शेतकऱ्यांच्या या रोषाला सामोरं जावं लागत असल्याचं नाशिकच्या सिन्नर तालुक्यात असलेल्या दापूर येथे बघायला मिळालेलं आहे. केंद्र सरकारच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपला संकल्प विकसित भारत असा नारा देत एक डिजिटल वाहन गावोगावी फिरत आहे. त्यात मोदी सरकारनं केलेल्या कार्यकाळात सामान्यांसाठी राबवलेल्या योजनांची माहिती दिली जाते. हेच वाहन शुक्रवारी सिन्नर तालुक्यात दापूर येथे पोहोचले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर चालकाने हे वाहन उभे केले असता तथापि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह नेतेगणांच्या छबी झळकणारे वाहन पाहताच शेतकऱ्यांनी तिकडे धाव घेतली. नरेंद्र मोदी एकीकडे कांदा निर्यात बंदी करतात, शेतकऱ्यांवर अन्याय करतात आणि तुम्ही या माध्यमानं त्यांचे गोडवे गातात, इथे अजिबात थांबू नका असं म्हणत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केलेला आहे आणि विकसित भारतचं हे वाहन थेट पिटाळून लावलंय. तुषार ढेपले, nashik news, Sinnar.